तर आपण पहिल्यांदा बघणार आहोत की आपण ॲबॅकस कसा हाताळायचा आहे, त्याचे पण काही नियम आहे. ही पेन्सिल ही नेहमी करंगळीच्या शेजारी याचं टोक आलं पाहिजे आणि ह्या तीन बोटांनी आपल्याला पेन्सिल पकडायची आहे अशी. आणि हे दोन जे अंगठा आणि हा इंडेक्स फिंगर, हे जे दोन आहेत फिंगर्स आपल्याला ते असे ओपन ठेवायचे आहेत. ओके, असं आपण पकडायचं आहे. पहिल्यांदा ॲबॅकस रिसेट करायचं आहे. आता ॲबॅकसची जी व्हॅल्यू असते ती झिरो असते आणि ॲबॅकस होल्ड करताना म्हणजे पकडताना तुम्हाला हे जे डाव्या हाताचा अंगठा आणि हे जे शेवटचे दोन बोटं आहेत करंगळी आणि करंगळीच्या शेजारील बोट, ह्या हाताने असे पकडायचं आहे आणि हे दोन जे फिंगर्स आहेत, बोटं आहेत ती आपण अशी ओपन ठेवायची आहेत आणि ती आपण बरोबर इथे आणायची आहे टेन्स रॉडसाठी. आणि वन्स रॉड आपल्याला ह्या दोन बोटांनी आपल्याला वन्स रॉडवरच्या जे बीड्स आहेत ते आपल्याला ह्या दोन बोटांनी वर खाली करायचे आहेत. ओके, आता आपण जे ॲबॅकसच्या ज्या संख्या आहेत वन टू टेन नंबर्स ते आपण पाहून घेऊया. तर आपले हे आहे दशक स्थानची संख्या, दशक, आणि हे आहे एकक. ओके, एकक स्थानवर आपण एक दोन तीन चार पाच सहा ते नऊ आणि हा आहे दहा. ओके, दहासाठी आपल्याला दशक स्थानच्या रॉडची गरज पडणार आहे आणि एकक स्थानचे म्हणजे जे वन्स प्लेसवरच्या व्हॅल्यू आहेत त्या आपण एकक स्थानवरती ठेवणार आहोत. ओके, तर हे जे आपण नंबर्समध्ये लिहिलेले ह्याच फक्त आपल्याला व्हॅल्यू आहेत, नंबर्स आहेत, ते आपल्याला ॲबॅकसवरती ठेवायचे आहेत त्या त्या रॉडवरती. तर एक जो नंबर आहे हा आहे आपला वन्स रॉड आणि हा आहे टेन्स रॉड, एकक दशक. ओके, हा वन वन म्हणजे काय करायचं आहे, सिम्पल तुम्हाला ह्या पेन्सिल पकडल्यानंतर हा हा जो अंगठा आहे त्याच्यातून ह्या अंगठ्याने हा जो हाऊस पॉइंटर आहे, सेंटरचा जो व्हाईट कलरचा पॉइंटर आहे, याच्यामध खालचा जो बीड आहे एक बीड फक्त हा वर घ्यायचा, हा वन. ओके, then to, टूसाठी पहिल्यांदा रिसेट करून घ्या आणि टूसाठी काय करायचं आहे, टू लोअर बीड्स घ्यायचे आहेत, म्हणजे दोन खालचे बीड्स घ्यायचे आहेत. हा झाला आपला नंबर टू. ओके, आता नंबर थ्रीसाठी काय करायचं आहे, पुन्हा हा रिसेट करूया, तीन बीड्स घ्यायचे आहेत, वन टू आणि Three. Okay, three. Then four. फोरसाठी काय करायचं आहे? One two three four, four beads. हा झाला फोर नंबर. त्याच्यानंतर फाईव्ह. आता फाईव्हला बीड नाही आहे तर हे सगळे बीड्स खाली घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर हा जो वरचा एकच bead, only one upper beads, म्हणजे वरचा एकच बीड जो आहे तो खाली घेतला की हा झाला आपला पाच नंबर, फाईव्ह नंबर. ओके, आता सिक्ससाठी काय करायचं आहे? कसा असतो six? Five plus one six असतो. सेम तसंच हा फाईव्हला खाली घ्यायचं आणि हा खालच्या वनला वर घ्यायचं. हा टोटल झाला फाईव्ह सिक्स. Then reset करूयात. आता से सेवन, सेवनसाठी काय करायचं आहे? Five six seven. Okay, त्याच्यानंतर रिसेट करूया पुन्हा. एट, एटसाठी फाय सिक्स सेवन एट. आता एट नंतर नाईनसाठी कसं करायचं आहे आपल्याला? Five six seven eight nine. Okay, आता टेन, टेनसाठी ह्या बीड्सवर, ह्या रॉडवरती नंबर नाहीच आहे शिल्लक, बीड्स नाही आहे शिल्लक. तर अशा वेळेस काय करायचं आहे तुम्हाला? हा टेन जो नंबर आहे वन, हा कशाखाली आहे? दशक स्थानाच्या खाली आहे, म्हणजे टेन्स रॉडवरती आहे. तर आपल्याला हे सगळे रिसेट करायचे आणि टेन्स रॉडवरचा जो लोअर वन बीड आहे हा वर घेतला की नंबर टेन तयार झाला.